नमस्कार, SD's किचनमध्ये आज काही उपयुक्त टिप्स. अनेक छोट्या छोट्या किचन टिप्स तुमचे स्वयंपाकघरातील कामे सोपे करतात. किचन टिप्सचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ते तुमचा भरपूर वेळ वाचवतात, त्याचबरोबर जेवणही खराब होत नाही. चला तर मग अशाच काही उपयुक्त किचन टिप्स तुमच्यासाठी. नंबर 1, चिरलेले सफरचंद काळे होणार नाही. यासाठी बऱ्याचदा सफरचंद कापल्यानंतर काही वेळाने ते काळे पडते. सफरचंद काळे होऊ नये आणि ताजे राहण्यासाठी चिरलेल्या सफरचंदाचे तुकडे थंड पाण्यात मीठ आणि लिंबू टाकून ठेवा. थोड्या वेळाने बाहेर काढा. असे केल्यास सफरचंद काळे पडत नाही आणि ताजेही राहते. नंबर 2, लसूण सहज सोलण्याची पद्धत. लसूण सहज सोलण्यासाठी काही वेळासाठी लसूण पाकळ्या गरम पाण्यात टाका. थोड्या वेळाने लसूणचा वरचा भाग कापून घ्याल तर संपूर्ण साल सहज निघून जाते. नंबर 3, डाळ कुकरच्या झाकणाला चिकटणार नाही. जेव्हा आपण डाळ बनवतो तेव्हा कुकरच्या झाकणाला डाळ चिकटते. अशा वेळेस कुकरमध्ये डाळ शिजवण्यासाठी ठेवताना त्यात एक लहान वाटी ठेवा. अशा वेळेस डाळ उकळणार नाही आणि वरच्या शिट्टीतून फक्त वाफ बाहेर.